खेळाडू चांगले खेळत आहेत. आपण बाहेरून बोलणं तेवढं सोपं असतं, परंतु मॅटवरती ही मुलं खेळत आहेत. हा तर मुलगा विदाऊट शूज खेळतोय मॅटवरती. हो, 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 तर दरम्यान प्रयत्न जोरदार आहे. समोरचा संघ देखील सुटकेचा निश्वास टाकतोय. सिंगल पॉईंट आलाय सर ते शेवटी त्या ठिकाणी जय हनुमान देवरुख. लास्ट 2 मिनिट्स. आता मात्र त्या ठिकाणी काय कामगिरी होणार बघायचंय. आता मात्र आक्रमक व्हावं लागेल बोंड्ये संघाला.
आता टाइमपास आहे ते.
जय हनुमान देवरुख संघाने आता मात्र थोडासा सुटकेचा निश्वास टाकला असेल. तोडतोडकी आघाडी आहे, परंतु समोरचा एक मुख्य रेडर मैदानाच्या बाहेर आहे. त्यामुळे आता मात्र काय कामगिरी होणार बघायचं आहे. याच विभागामधील त्या ठिकाणी मला वाटतं गांगोबा माईनवाडीचा संघ पंच या ठिकाणी खेळणार आहे. सुधीर सर, माईनवाडीचा संघ. तर दरम्यान आता मात्र एखादी चूक होईल का बघायचं. टॅकल त्या ठिकाणी सक्सेसफुल होईल. जो खेळाडू आहे त्याला देखील माहिती आहे की आपण कुठल्या तरी एका कात्रीमध्ये सापडलो, त्या कात्रीमधून कसे बसे सुटलोय त्याला माहिती आहे. आता मात्र वेळ काढू तंत्र त्या ठिकाणी उपयोग करत आपला संघ सरशीवरती आहे. त्यामुळे तो वेळ काढू तंत्राचा पूर्णपणे उपयोग करताना पाहायला मिळतोय. चला, नेक्स्ट मॅच दोन्ही संघांनी तयारीत राहायचे आहे. तर दरम्यान चालू सामना संपलाय.
लुंगीवाला लागले रे. काय गडबड करतोय काय?
डिफेन्स समोर आता मात्र मॅच जबरदस्त सुरू आहे. आपण पाठी थांबा थोडं मॅचच्या. मामा, त्यांना माहिती आहे गावचा संघ आहे माझा, कुठेतरी इन्व्हॉल्वन्स पाहिजे या ठिकाणी. चांगली कामगिरी काय, 500, 1000.
गडबड करताय. एवढं फास्ट कशाला काय करायला पाहिजे? स्लो कर ना.
पैसे
काय करतो? गडबड केला ना.
का मागवलं जातोय बघा. एका चांगल्या संघासमोर चांगला second half, second T over.
आणि तो घेतलाच ना.
व्यवस्थापक, आपले संघाचे टी ओव्हर झाले त्या ठिकाणी. विचारमंथनाचा वेळ संपलाय. जय हनुमान कांगणेवाडी.